ओके, आप समझ गए.
बसलाय. कसं करू कर बरं एकदा. अरे ए, हळू रे. तर हॅलो मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉग व्हिडिओ मध्ये. तर भावांनो, आपण अशा ठिकाणी जाणार आहे, तर तुम्ही पण बघितलं नसेल तर मला पण त्या ठिकाणी जायला भीती वाटते भावांनो, पण खूप जाणार आहे तुमच्यासाठी, तुम्ही नक्की जाणार आहे.
हॅलो हॅलो, कुठे काय करू राहिला?
तर तुम्ही बघत राहा आपला ब्लॉग आणि सबस्क्राईब करा भावांनो.
थांब ना वनित
तर चला, तर भावांनो आपण निघालोय आणि इकडे बिल्डिंग बघू शकता तुम्ही.
तुझ्या आमच्याच आहेत त्या.
आणि हा बस स्टँडवर चाललोय आम्ही आता आणि अशा रोडने जावं लागतं काय भावांनो आपल्याला. चला आता जाऊया. आपल्या ब्लॉग आवडला असेल तर भावांनो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला ब्लॉग बघायचा अशा ठिकाणी चाललोय तुम्ही बघू शकता आणि पूर्ण बघायचं असेल तर आपल्या ब्लॉग वरती टिकून राहा. तर चला, हे आले आपलं पुढं बस स्टॉप. तर पुढून आले आपले जोडीदार आहे आणि इथे सागर भाऊ आणि कुणाल भाऊ इकडून नाही इकडून घ्या ना, तर पुढंच येते.
लागल आपला ब्रेक तिथे.
तर चला भेटूया आपण त्यांना जाऊन. तर त्यांचे लय मोठे फॅन आहे आपण, काही नाही का भाऊ, तर त्यांना पुढे व्हिडिओ काढूया. चला, कोण आहे हे? कोण? सागर भाऊ आले इकडं, तर त्यांना भेटूया. तर इथं कोण आले? ओ बिग फॅन भाऊ बरं का, बिग फॅन भाऊ. ताकडे आंघोळ केलते का सागर भाई?
नाही रे,
नाही का? हो राजा भाई आंघोळ नाही केली. तर इकडं बस स्टँड बघू शकता तुम्ही. तर भावनो इड आहे आले आहे एसी बस. तर भावनो गाडावर जाती नॉन स्टॉप नाशिक गड सप्तशृंगी. तर भावनो आता आपण जाऊ वणीमध्ये. तर वणीचं गाव तुम्हाला पूर्ण दाखवू नाही का. इकडं आज सागर भाऊ इकडे बघतोय आपल्याला आणि तो लय शांपणा करतो वाटतं, असं वाटतंय मला. भावांनो आपण चाललोय नाशिक रोड रस्त्याला चाललोय. तर पुढं हा नाशिकला जायचंय भावांनो.
आशिक डायरेक्ट नाशिक इडून ना
हा नाही पुढून जायचंय भावा. अरे तुला रस्ता सांगतो ना मी, चाल ना पुढं. ओके. तर भावांनो तुम्ही बघू शकता आणि इथं गाड्या विकायला ठेवलेल्या आहे.
आमच्याच आहे, माझंच शोरूम आहे.
आणि आमची लँड्री का घ्यायची भावा, लवकर कम बॅक करणार आहे.
इडून
कुठून भाई, कुठून भाई, मी सांगतो तुला कुठून जायचंय भावा.
ओके.
ओके. तर भावांनो या बिल्डिंगा बघू शकता, आपले वन सिटीच्या बिल्डिंगा आहेत. तर भावांनो मी जास्त मराठी फेकू आहो राहिलोय. तर भावांनो आपण आलो आता सप्तिशर मध्ये. तर भावांनो माझा आवाज येत असेल तर ऐका, नाही का मी गाडीवरती आहे ना, आवाज पण कमी येत असेल तुम्हाला, तसं काही नाही. तसं राजू भाई थोडे दोन ते शब्द बोलल.
तुम्ही बघू शकता मला इकडं पहिल्यांदा आणलंय आणि
पण आपण आता खेळून बघूया, मजा घेऊ नाही का थोडीशी. वर जाते रे, झालं इकडे हे काय विषय
काय माहित.
एकच काय रे हे भावा, इकडे.
कॅमेरा.
बघू शकता क्या भाई कैसे है.
लय डेंजर होतंय रे भाऊ, चक्कर येते रे. इकडे हे काय विषय?
मुझे नहीं पता है, मुझे मत पूछो ना.
म्हणजे घे चल, रेडी रेडी.
तर गाईज मी पण भिंगू राहिलो, हे पाहू शकता.
तर तू घ्या ना, तुझा आपण जाऊ या ना तू. तर भावना बघू शकता व्यायाम चाललाय माझा.
हेच असं व्यायाम चालू आहे ना. I hope की आप समझ गए होंगे.
दादा तू बस नाही बसलाय तर कसं करू कर बरं एकदा.
याला येत नाही का?
अरे ए हळू रे.
ऐसा करायचा मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
ए
असा करायचा, असा करायचा, असं करायचं,
इकडच्या च्यावर इकडच्या च्यावर आहे, तिकडच्या च्यावर रे.
बसायचं.
याच्यावर गोल गोल फिरवायला का तरी इथे जाते
यार भाया बाबा हो शकता.
नदार पडली बरं का.
ए बाबा चक्कर येते रे याच्यावर.
तिकडच्या च्यावर आहे बरं, इकडच्या च्यावर
अरे असा माहिती
कोणता उलट आहे रे वाटत, उलट आहे काय? हा हा बरोबर. यो राजू भाई लय डेंजर व्यायाम करताय.
आता दोन दिवसात मित्रांनो
बॉडी बनल याच्यावर आहे बरं, याच्यावर आहे ना.
आपण
तर आता इकडं राजू भाईची बारी आली खेळायची. हे बास झालं रे, मला कंटाळा आला, चला आता घरी.
लक्क लक्क मग
चल रे मारा भाई, घे रे.
असं खेळायचं राहत रे मित्रांनो.
कसं खेळायचं राहतं दाखव बरं मला पण. तर भावांनो इडली मजा घेतली आहे. आता आपण पुढं जाऊ, पुढं काही काही हे बी माहिती नाही आपल्याला, पण आपण बघू आता व्हिडिओ मध्ये, ब्लॉग मध्ये बघा आगे. आता गाडीवरती बसलोय, आता पुढं बघूया बरोबर आहे का नाही, तर चला. ते मित्र आता वन. तर मित्रांनो आपण आता हवे रोडला लागलोय. तर भावांनो घरी जायचंय आपल्याला, काही मजा करायचं तर काही भेटलं नाहीये तसं लागत होतं तसं. तर आता भावांनो घरी जाऊ.
वगैरे इकडे अक्के काय रे अक्के इकडे का बरं आलाय तू?
अरे आपलं ब्लॉग बघतोय नाही का या बाई, बघ कोणी सबस्क्राईब करत नाही रे भावा, या बाई बघू शकता.
कोणता रे? ए भाऊला भाऊला फुल सपोर्ट करा रे भाई.
अरे रे सबस्क्राईब करा भावा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
कर कर कर.